मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रभाव क्षेत्रात मोडणाऱ्या कल्याण लोकसभा मतदारसंघात आता भारतीय जनता पक्षाने निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. विशेष म्हणजे या मतदारसंघातील अंबरनाथ नगर परिषद ही गेल्या 2 दशकापासून शिवसेनेच्या ताब्यात राहिली आहे. मात्र यावेळी भाजपने स्वबळावर लढण्याचा नारा देत थेट शिंदे गटाच्या गडावर हल्ला चढवलाय. अंबरनाथमधील शिवसेना नगराध्यक्षपदी अनेक कार्यकाळापासून विराजमान राहिली असून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा स्थानिक स्तरावर ठळक प्रभाव आहे. परंतु गेल्या काही महिन्यांपासून भाजपकडून संघटनात्मक हालचालींना वेग आलाय. वारंवार कार्यकर्ता मेळावे, स्थानिक संपर्क मोहीम आणि संघटन बांधणीच्या माध्यमातून भाजपने अंबरनाथमध्ये आपला पाया मजबूत करण्यास सुरुवात केली. याच पार्श्वभूमीवर बुधवारी अंबरनाथ येथील स्वानंद हॉलमध्ये भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. या बैठकीला जिल्हाध्यक्ष नंदू परब, कल्याण लोकसभा समन्वयक शशिकांत कांबळे, माजी आमदार नरेंद्र पवार, आमदार कुमार आयलानी आणि प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, भाजप शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्यात तेजश्री विश्वजीत करंजुले यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. आता हे नाव भाजपाच्या कोर कमिटीकडून लवकरच अधिकृतपणे जाहीर केलं जाणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी दिली. भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी एकूण 4 इच्छुकांनी उमेदवारीची इच्छा व्यक्त केली होती. मात्र स्थानिक स्तरावरचा प्रभाव, समाजातील संपर्क आणि करंजुले कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी लक्षात घेऊन पक्षाने तेजश्री करंजुले यांच्यावर विश्वास दाखवलाय. जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी मेळाव्यात अंबरनाथ नगरपालिकेवर 1,00,000% कमळच फुलणार असा आत्मविश्वास व्यक्त केला.
संपूर्ण ह्या नगर परिषदेतील म्हणजे अंबरनाथ नगर परिषदेतील सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष म्हणून माझी इच्छा आहे की असंख्य कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे ह्या अंबरनाथ नगर परिषदेमध्ये आहेत. आज अभिजित करंजुळे असतील किंवा आप्पा असतील किंवा आमचे विस्तारक म्हणून 3 वर्ष काम करणारे कांबळेसाहेब असतील किंवा ज्यांनी काही नसताना निवडणुकीमध्ये 10 नगरसेवक निवडून आले असे म्हणजे पवारसाहेब असतील आणि अतिशय आम्हाला जे कणखर आणि चाणक्य नेतृत्व लागलं आपलं आहे ते आमचे रवींद्र चव्हाण साहेब आहेत. त्यामुळे हा एवढा सगळा योग जुळून आल्यावरती आमच्या सर्व कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की यावेळीस भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष बसावा.
या हालचालींमुळे thane जिल्ह्यातील भविष्यातील राजकीय समीकरणांवर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अंबरनाथमधील ही राजकीय चढाओढ केवळ एका नगरपालिकेपुरती मर्यादित नसून thane जिल्ह्यातील पुढील राजकीय घडामोडींची दिशा दर्शवणारी ठरणार आहे.